यावर्षी गडचिरोलीत एक नवी पहाट झाली. राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणांच्या परिणामांचं फलित म्हणून गडचिरोलीतून नक्षलवादाचा जवळपास बीमोड झाला असून गडचिरोलीनं विकासाची कास धरली आहे.
देशाला मार्च दोन हजार सव्वीसच्या अखेरपर्यंत नक्षलमुक्त बनवण्याच्या दिशेनं यावर्षी वेगवान घडामोडी घडल्या. यात महाराष्ट्रानंही मोलाचा वाटा उचलला. नक्षलग्रस्त जिल्हा अशी ओळख असलेल्या गडचिरोलीत आता हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच नक्षलवादी उरले आहेत. वर्षाच्या पहिल्याच दिवशी एक जानेवारीला गडचिरोलीत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अकरा जहाल नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. यात दंडकारण्य झोनल कमिटी प्रमुख आणि भूपतीची पत्नी तारक्काचा समावेश होता. त्यानंतरही अनेक नक्षलवादी शस्त्र सोडून मुख्य प्रवाहात सहभागी झाले. पुढच्या दहा महिन्यात पंधरा ऑक्टोबरला नक्षली इतिहासातली सर्वात मोठी आत्मसमर्पणाची घटना घडली. गेली चाळीस वर्ष माओवादी संघटनेच्या विस्तारासाठी सक्रिय असलेला केंद्रीय समिती आणि पॉलिट ब्युरो सदस्य नक्षलवादी नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनूनं साठ नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण केलं. भूपतीवर विविध राज्यांमध्ये मिळून दहा कोटींचं बक्षीस होतं, तर शहात्तर जवानांच्या हत्येचा तो मास्टर माइंड होता. या घटनेमुळे गडचिरोलीतून नक्षलवादाचा कणाच मोडला गेला. जंगलातला नक्षलवाद संपुष्टात येत असताना शहरी नक्षलवादाचे धोके टाळण्यासाठी राज्य सरकारनं यावर्षी एक महत्त्वाचं पाऊल उचललं. पावसाळी अधिवेशनात विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आलं. हा कायदा कुठल्याही डाव्या विचारांच्या संघटनांच्या किंवा पक्षाच्या विरोधात नाही असं स्पष्ट करत सरकारनं विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात हे विधेयक मंजूर केलं. विधानसभेत हे विधेयक मंजूर करताना विरोधकांनी कोणतेही आक्षेप नोंदवले नाहीत. मात्र त्यानंतर विधान परिषदेत मात्र हे विधेयक व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारं असल्याचं सांगत विरोधकांनी या विधेयकाला जोरदार विरोध दर्शवला. मात्र विधान परिषदेतही बहुमतानं हे विधेयक मंजूर झालं. दहशतवादाविरोधातल्या एटीएसनं केलेल्या अनेक धाडसी कारवाया यावर्षी वृत्तपत्रांच्या हेडलाईन्स ठरल्या. शिवाय मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकालही. दोन हजार आठ साली मालेगावसह संपूर्ण देश हादरवणाऱ्या बॉम्बस्फोटाच्या घटनेचा तब्बल सतरा वर्षांनंतर निकाल लागला. यातल्या सर्व सात आरोपींची विशेष एन I A न्यायालयानं ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. प्रदीर्घ काळ चाललेल्या या खटल्यानंतर न्यायालयानं माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांची या खटल्यातून निर्दोष मुक्तता केली.
देशभरात दहशतवादाचाही बीमोड करण्यासाठी केंद्र सरकारनं कंबर कसल्याची प्रचिती आली. यावर्षी राज्यात एटीएसनं मोठ्या प्रमाणावर केलेल्या कारवायांमधून ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान आणि दहशतवादी संघटनांशी संबंधित व्यक्तींची धरपकड सुरू झाली. देशविघातक कृत्यांमध्ये सहभागी असल्याच्या संशयावरून अनेकांना ताब्यात घेण्यात आलं. आयसिस मॉड्यूल प्रकरणाच्या तपासाचा भाग म्हणून पुण्यातल्या कोंढवा, खडकी, वानवडी आणि भोसरी परिसरात एटीएसनं शोधमोहीम राबवली. यावेळी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि महत्त्वाचे कागदपत्र जप्त करण्यात आली. अल कायद्याशी संबंध असल्याचं उघड झाल्यानंतर महाराष्ट्र एटीएसनं संशयित दहशतवादी सॉफ्टवेअर इंजिनियर झुबेर हंगारकरला पुण्यातून अटक केली. दिल्ली स्फोटानंतर महाराष्ट्रातही या संदर्भातील कारवाईनं वेग घेतला. अल कायद्याशी संबंधित मुंब्रा इथल्या शिक्षकाला एटीएसनं अटक केली. एटीएसनं अवैधपणे भारतात राहणाऱ्या अनेक बांगलादेशी नागरिकांना नवी मुंबई, ठाणे, सोलापूर आणि जालना या जिल्ह्यातून अटक केली. यातील अनेकांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड मिळवलं होतं. राज्यात यंदा झालेल्या अपघातांच्या दुर्घटनांमध्ये अनेक नागरिकांचा नाहक बळी गेला. वर्षाच्या सुरुवातीलाच जळगाव जिल्ह्यात परधाडे रेल्वे स्थानकाजवळ मोठी रेल्वे दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीनं काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रेल्वेतून उड्या मारल्या. त्याचवेळी भुसावळकडे जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं त्यांना उडवलं. यात तेरा जणांचा मृत्यू झाला. ऑगस्ट महिन्यात भर पावसात पालघर जिल्ह्यातल्या विरार पूर्व भागातल्या रमाबाई अपार्टमेंट नावाची चार मजली इमारत कोसळून झालेल्या अपघातात सतरा लोकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. पुण्यातल्या मावळ तालुक्यातील कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवरील जुना लोखंडी पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली. या घटनेत चार जणांचा मृत्यू झाला आणि पन्नासहून अधिक लोक जखमी झाले. मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी या पुलावर गर्दी केली. या गर्दीच्या अतिरिक्त भारानं पूल कोसळल्याची दुर्घटना घडली. पुणे जिल्ह्यातील जेजुरी मोरगाव मार्गावर जून महिन्यात जेजुरीकडून बारामतीकडे जाणाऱ्या भरधाव कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला. नांदेडमध्येही मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून झालेल्या अपघातात आठ महिला मजुरांचा मृत्यू झाला. राजधानी मुंबईत यंदा झालेल्या एका रेल्वे अपघातानं मुंबई हादरली. सकाळी ऐन गर्दीच्या वेळी मुंब्रा आणि दिवा रेल्वे स्थानकादरम्यान झालेल्या रेल्वे अपघातात पाच प्रवाशांचा मृत्यू झाला. पुण्यातल्या नवले पूल इथं नोव्हेंबर महिन्यात झालेल्या एका भीषण अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला, तर बावीसहून अधिक लोक जखमी झाले. वाहनांनी एकमेकांना धडक दिल्यामुळे लागलेल्या आगीत होरपळून हे मृत्यू झाले.